घरकुल योजनेच्या पात्रतेचे निकष बदलविण्यात यावे आणि किचकट अटी तात्काळ रद्द करण्यात याव्या या मागणीसाठी लढा संघटनेच्या वतीने जिल्हा परिषदेसमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात जिल्ह्यातील नागरिक देखील सहभागी झाले होते. ग्रामीण भागात घरकुल हा विषय सर्वसामान्यांच्या जवळचा आहे आणि घर बांधणे आजच्या काळात महत्त्वाचा आणि तितकाच अवघड विषय झालेला आहे. ओबीसी आणि खुल्या प्रवर्गातील नागरिकांसाठी प्रपत्र ड यादी अतिशय महत्त्वाची ठरली आहे, कारण याच यादीत त्यांना संधी मिळते. परंतु शासनाच्या किचकट अटीमुळे अनेक गरजू नागरिक वगळले जात आहे. निधी मिळण्याच्या पद्धतीत बदल केल्याने हा निधी लाभार्थ्यांना मिळणार नाही. निधी मिळण्याच्या पद्धतीत बदल झाला हे अनेकांना माहीतच नव्हते किंवा या यंत्रणेने त्यावर लक्षच दिले नाही. या दुर्लक्षतेमुळे घरकुल लाभार्थ्यांप्रती लाभार्थी एकवीस हजार पाचशे रुपये परत जाण्याच्या बेतात आहे. म्हणून घरकुल धारकांच्या पात्रतेबाबतच्या जाचक अटी रद्द करून योग्य निकष लावण्यात यावे अशी मागणी लढा संघटनेचे अध्यक्ष संजय देशमुख यांनी केली आहे.
शासनाची अतिशय उदासीनता आहे. मलाही कळत नाही, केंद्रात किंवा राज्याच्या ए सी हॉलमध्ये बसलेले जेवढे की अधिकारी आहेत त्यांनी हे निकष आणले कुठून? ज्यांच्याकडे टू व्हीलर आहे त्यांना घरकुल मिळणार नाही, ज्यांच्याकडे फ्रीज आहे त्यांना घरकुल मिळणार नाही, ज्यांच्या घरातल्या एखाद्या व्यक्तीचं उत्पन्न दहा हजार आहे त्यांना घरकुल मिळणार नाही. अशा प्रकारचे बोगस निकष लावलेले हे सगळे केंद्र सरकार किंवा राज्य सरकारचे निकष असतील ते तातडीनं बदलण्यात यावे. खरं तर त्या लोकांना समजायला पाहिजे की जे दोन दोन लाख रुपये घेऊन एसीत बसतात आणि एसीत बसून हे अशा प्रकारचे निर्णय घेतात. ग्रामीण भागातला जो काही नागरिक आहे, जो भूमिहीन आहे, बेघर आहे, त्याला घरकुलाची अत्यंत आवश्यकता आहे. कारण की महागाईच्या काळामध्ये तुम्ही शेतमालाला भाव देत ना आणि शेतमाल पिकवला तर तो क-, कवडीमोल भावात विकावा लागतो. अशा परिस्थितीमध्ये घर बांधणं अतिशय कठीण झालं. अनेक शेतकऱ्यांनी आपली शेती विकून घर बांधलेलं आहे, कोणी त्या शेतीच्या उत्पन्नावर घर बांधलेलं नाही. त्यामुळे प्र-, शासनाच्या इकडून आलेल्या घरकुलाची प्रतीक्षा अनेक दिवसापासून, अ, नागरिकांना होती. ड यादी विशेषतः म्हणजे ओपन, ओबीसी किंवा अल्पसंख्याकाला होती, परंतु या ड यादीमध्ये एवढा गोंधळ करून ठेवला की आमच्या कुऱ्याचं सातशे पंधरा लोकांची यादी गेली होती, त्यातले फक्त तेरा मंजूर केले आणि सातशे दोन नामंजूर केले. अशा प्रकारचा गोंधळ असलेला हा ड यादीचा प्रकार तातडीनं रद्द व्हावा. आणि ह्या अटी शर्ती ज्या लावल्या आहेत त्या अटी शर्ती आजकाल आता टू व्हीलरवर कोणी धंदा करतो? कोरोना काळामध्ये धंदा करण्याची पॅटर्न चेंज झालेला आहे, बदललेला आहे. द-, दहा पंधरा हजाराची टू, टू व्हीलर घ्यायची किंवा दहा पंधरा हजाराची थ्री व्हीलर घ्यायची, त्यावर सा-, कपडे विकण्याचा किंवा किराणा विकण्याचा किंवा पानठेला किंवा इतरस्त भाजीपाला अशा प्रकारचे धंदे आजकाल लोकं करायला लागले, ज्या लोकांकडे काहीच नाही आहे. आणि असे निकष लावताना शासनाला थोडीही लाज वाटली नाही. अशा प्रकारचं हे निकष तातडीनं बदलवण्यात यावे. हा सगळा केंद्र.